मित्रांनो, आज आपण नांदखेडा येथील शेतकरी भगवान बोचरे यांच्या अद्रक प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आलो होतो आणि त्यांना पाठीमागं 10 दिवसापूर्वी आपण जेवी कंपनीचं जे नवीन आलेलं बुरशीनाशक आहे Azolane, हे त्यांना आपण करप्यासाठी फवारणीला दिलं होतं. तर याची जे इतके जबरदस्त रिझल्ट आली इथं तुम्ही पाहू शकता, खालच्या पानावर पूर्ण करपा होता इथं आणि वर जे आहे तर पूर्ण हिरवीगार झालेली आहे. एक 10 दिवसापूर्वी भरपूर अशा प्रमाणात इथं करपा होता. हे खालचे पानं पूर्ण करपलेले होते. त्याच्यानंतर मध्ये आपण फवारणी दिल्याच्या नंतर हे पानं पूर्ण हिरवे झालेले. आणि यामध्ये हे जे एक बुरशीनाशक आहे हे जेव कंपनीनं नवीन पेटंट प्रोडक्ट ह्या जेव कंपनीचा यामध्ये आहे काय नेमकं, तर यामध्ये Azoxystrobin 7.5% plus Tebuconazole 12% plus Isoprothiolane 12% असे कॉम्बिनेशन जेवी कंपनीनं आता नवीन मार्केटमध्ये दिलेलं आहे. आणि तुम्ही तुमच्या समोर आहे, शेतकरी पण आहे आपल्यासोबत, तर असे जबरदस्त असे याचे रिझल्ट आलेले आहे इथं. धन्यवाद.